आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
गेले अनेक दिवस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित होत्या. अनेक लोक त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेले होते आणि वेगवेगळ्या भूमिकेतून त्यांनी या ठिकाणी दावे ठोकले होते. त्यामुळे त्या निवडणुका महाराष्ट्र सरकारने गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित केल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपले पदाधिकारी नसल्यामुळं त्या ठिकाणी आपण पाहिलं की जनतेची फार मोठी अवहेलना त्या ठिकाणी होत होती. परंतु काही दिवसापूर्वी सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि नगरपालिका, नगर परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. नगरपालिका, नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची देखील सोडत झालेली आहे. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असेल, पंचायत समितीचं सभापद असेल, याच्या आरक्षणाची देखील सोडत झाल्यानंतर काल सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या गटनिहाय जिल्हा परिषदांच्या आरक्षण पदाची देखील सोडत झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुका शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या भूमिका निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये व्यक्त केल्या आहे. मग ते संगमनेर शहर असेल, अहमदनगर जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्याच्या संदर्भातल्या भूमिका त्यांनी या ठिकाणी पक्षाकडं तालुका अध्यक्ष या नात्याने माझ्याकडे अभिव्यक्त केलेला आहे. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर यावर चिंतन व्हावं, निवडणुकींना कसं सामोरे जायचं त्या संदर्भामधली एक विचार प्रक्रिया या निमित्तानं पुढे घेऊन जाण्यासाठी अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष सन्माननीय संदीपजी वरपे साहेब आणि अहमदनगर जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अमितजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहरामध्ये असलेल्या व्यापारी असोसिएशन हॉल या ठिकाणी सकाळी 11 वाजता 17 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी आपण बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण या बैठकीला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपलं विचार त्या ठिकाणी मांडावे. आपले विचार आपण जिल्ह्याचे कार्याध्यक्ष असतील, अमितजी भांगरे असतील, या वरिष्ठांकडे आपले विचार त्या निमित्ताने आपण अभिव्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही संगमनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.